तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणीबद्दल. ई पीक पाहणीचे जे काही ॲप्लिकेशन नवीन व्हर्जन आलेलं आहे 3.0.0, तर असं जे काही अपडेट आहे तर ई पीक पाहणीचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यानंतर बोरवेल विहीर कशाप्रकारे चढवायचं आहे, ई पीक पाहणी जर तुमच्या शेतामध्ये जर झाडे असेल ते कशाप्रकारे तुम्ही तुमच्या शेतामधले झाडंसुद्धा ऑनलाईन सातबाऱ्यावरती चढवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर इथं तुम्हाला ड्रॅग करायचं आहे. त्यानंतर तुमचा महसूल विभाग, जेणेकरून तुमचा जो विभाग आहे ते अमरावती येत असेल, छत्रपती संभाजीनगर येत असेल, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे जे काही येत असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपला अमरावती विभाग आहे तिथे, तर मी अमरावती इथं सिलेक्ट करणार आहे. एरोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर काही अडचण असेल तर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेली आहे. तर इथं शेतकरी म्हणून लॉग इन करा. तर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, इतर आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा. तर आपल्याला पहिल्यावरती जे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथं सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे तर असं तुम्हाला दाखवेल, कृपया वाट पहा. तर असं तुम्हाला दिसत असेल. जर ही जर ॲप्लिकेशन वर्क करत नसेल किंवा तुमचं जुनं व्हर्जन असेल तर लवकरात लवकर तुम्ही ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या. व ई पीक पाहणीबद्दल काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर ओपन झाल्यानंतर आपल्याला जे काही ई पीक पाहणी DCS असं दाखवेल, व्हर्जन 3.0.0 असं दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स बघायला मिळेल. तर नवीन खाते नोंदणी यावरती जे आहे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून तुमची ई पीक पाहणी करू शकता. खरीप आणि रब्बी दोन्ही प्रकारची ई पीक पाहण्या जे आहे, ई पीक पाहणीची जी काही ॲप्लिकेशन आहे पहिले वर्क करत नव्हती, तर आता अपडेट दिलेलं आहे, तर प्रॉपरली आता वर्क करेल. तर इथून तुम्ही तुमचा विभाग सिलेक्ट केलेला आहे, जिल्हा, तालुका आणि गाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्यानंतर इथं जे की तुम्ही केल्यानंतर इथं सांकेतिक येईल एखादा, तर इथं डेमोसाठी आपण एखाद्याच्या इथून सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं आपण सिलेक्ट केल्यानंतर इथं सांकेतिक विसरला तर यावरती क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथं आपला सांकेतिक नंबर इथं टाकायचा आहे. तर मी माझी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर आपली प्रोफाईल जे इथं लॉग इन होऊन जाईल. तर कायम पडीत जे काही तुम्हाला तुमचं जे काही क्षेत्र आहे ते तुम्ही इथून नोंदवू शकता किंवा तुम्हाला इथं संपूर्ण तुमची डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर होम पेजवरती पुन्हा येऊया. बांधावरील झाडे नोंदवा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर जर तुमच्या बांधावरील झाडं असेल तर तुम्हाला इथं तुमचा सिलेक्ट करून तुम्हाला तुमच्या इथं झाडं दिसतील. तर मी इथं आजची जी काही डेट आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर डेमोसाठी मी जे इन्फॉर्मेशन इथं तुम्हाला दाखवत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता बांबू जे काही इथं झाडाचे नाव आहे, बाबूळ आहे. त्यानंतर इथं तुम्हाला भरपूर चंदन आहे. तर झाडाचे नावे तुम्हाला इथे दिसेल. जे की तुम्हाला जर सातबाऱ्यावर चढवायचे असेल तर तुम्ही इथून चढवू शकता. तर यामध्ये सागवान, पेरू यामध्ये भरपूर झाडं तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर नारळाचे झाड आहे, फणसाचं आहे, तर हे चिकूचं झाड आहे. तर इथून तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर चढवू शकता. त्यानंतर इथं जे आहे पुन्हा आपण होम पेजवरती येवा. त्यानंतर पीक माहिती मिळवा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची माहिती मिळवू शकता. त्यानंतर पिकाची माहिती नोंदवा यावरती ज्या क्लिक करून तुम्ही तुमचा इथं सर्वे नंबर टाकायचा आहे. ई पीक पाहणी यावरती सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, जे की तुम्ही खरीप पीक विमा मिळवली असेल तर इथून तुम्ही तुमचा बोरवेल, विहीर कशाच्या माध्यमातून इथून चढवू शकता. त्यानंतर माहिती अपलोड यावरती ज्या क्लिक करून तुम्ही तुमची माहिती जी आहे ते अपलोड केली की नाही ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर गावाच्या खात्याची पीक पाहणी यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या संपूर्ण गावाची यादी पाहू शकता की कोणी ई पीक पाहणी केलेली आहे, जी की हिरव्या कलरमध्ये दिसत आहे तर यांची ई पीक पाहणी झालेली आहे. त्यानंतर इथं व्हाईट कलरमध्ये जे दिसत आहे तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचे नाव दिसत आहे तर यांची ई पीक पाहणी बाकी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता व ई पीक पाहणीबद्दल काही अडचण असेल व जर काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.